सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चंदनाची होते कुंकुम केशरा, हिरे जडित मुक्ता शोभतो परा, रिंदुते पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
राम रामाचा
वटवाई सदना, संकष्टी कामामी निर्वामी रक्षामी
सर्व वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गजानन
महाराज की जय.
नमः श्री कृष्ण चंद्राय परिपूर्ण तमाय च असंख्याधिपतये गोलोकपतये नमः. श्री राधा पतये तुभ्यं व्रजाधीशाय ते नमः. नमः श्री नंदपुत्राय श्री यशोदानंदनंदनाय च देवकीसुतं गोविंद वासुदेव जगत्पतये. यदुत्तं जगन्नाथं मां पुरुषोत्तमम्. वाणी सदा ते गुणवर्णने तया कर्णो कथाया मम दोष कर्मणि. मन सदा तत्वचारण गोविंदो ईर्षो स्फुरद्धमा विशेष दर्शने. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेचे बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार मी आता. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या ज्यांचे गावी केला वास त्यासी नसावे उदास. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरः सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला मुक्ताबाई नामो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. सियावर रामचंद्र भगवान
की जय.
मनोजवममारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजववानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामदूत हनुमान की. हे दुःखभंजन मारुती नंदन सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती वारंवार पवन सुत विनती वारंवार.
हे दुःखभंजन मारुती नंदन, हे दुःखभंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
पवन सुत विनती वरवा. हरि बोल.
शक्ति तुम्हारी,
शक्ति तुम्हारी,
तुम पर रीझे अवध बिहारी,
अवध बिहारी.
भक्ति भाव से ध्याऊ तोहे, भक्ति भाव से ध्याऊ तोहे, कर दुखो ते
पार. पवन सुत वरवा, पवन सुत विनती वरवा, पवन सुत विनती वरवा. हरि बोल.
सच्चिदानंद रूपाय विश्व उत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
राधे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
राधे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
ताळी. राधे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
राधे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. राधे
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. राधे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
एकमात्र स्वामी सखा हमारे, एकमात्र स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव. राधे
कृष्ण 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 राधे कृष्ण कृष्ण राधे कृष्ण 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 राधे कृष्ण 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 राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे कृष्ण
राधे कृष्ण कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे कृष्ण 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 राधे कृष्ण कृष्ण राधे कृष्ण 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 राधे कृष्ण कृष्ण राधे कृष्ण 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 राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे कृष्ण कृष्ण राधे कृष्ण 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 राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे कृष्ण.
गोपाल कृष्ण भगवान श्रीमद् भागवत महापुराण
की जय. की जय.
श्री राधा रानी
सरकार की जय.
राधा मेरे स्वामिनी, मैं राधा जी को दास, जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन वास. अखिल कोटी ब्रह्मांड नायक करुणावलय कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशा तिघही शक्ती ज्याच्याकडे आहे तो श्रीकृष्ण परमात्मा. आणि श्रीकृष्ण परमात्म्याचं वाङ्मयीन स्वरूप म्हणजे श्रीमद भागवत महाकथा आणि त्या कथेचा आजचा आपला शेवटचा दिवस. आणि त्या शेवटच्या दिवसाची कथा ज्यांच्या निमित्ताने आपण आयोजित केलेली आहे ते बाबा, आज त्यांना मोक्षाचा दिवस आहे. आणि या धर्तीवरती या विस्तारमध्ये आजूबाजूला जे आत्मे भटकत होते, कोणाच्या घराच्या वर असेल, कोणाच्या घराच्या बाजूला असेल, सोसायटीच्या आजूबाजूला जिथं कुठं कोणी अघटित घटना झाली असेल, कारण पूर्वी या विस्तारामध्ये घरं नव्हते, जंगल होतं, अनेक प्रकारचे पाप या भागामध्ये होत होते. आणि पुण्यकर्म झालं का त्या जमिनीचं एक तप होतं, ती जागा पवित्र होते. आणि त्या जागेवरती जर पाप कर्म झालेलं असेल, अधर्म झालेला असेल, कोणावरती अन्याय अत्याचार झालेला असेल तर ती भूमी नासकी असते. आणि म्हणून त्या भूमीवरती आज आपलं श्रीमद भागवत कथा या पुराणाचा आजचा आपला शेवटचा दिवस. जेही कोणी अतृप्त आत्मे असतील त्या सर्व अतृप्त आत्म्यांना मुक्ती प्राप्त होणार. आणि विशेष करून ज्यांच्या निमित्ताने आपण ही कथा ठेवतो आहे त्यांनाही मोक्षपदाची प्राप्ती आज होणार आहे. याच्यानंतर त्या संपूर्ण परिवाराला कधीही पितृदोष लागणार नाही, कारण एकदा पितृ आनंदी झाले, एकदा पितृंना मुक्ती प्राप्त झाली, एकदा त्यांना मोक्ष प्राप्त झाला का मग ते आपल्या वंशजांना त्रास देत नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की एकदा माणूस मेला का मेला, तो कशाला परत बघायला येणार आहे.
तुमचं खरं आहे, तो बघायला येणार नाही, पण जर त्याची कुदृष्टी तुमच्यावरती पडली आणि त्याला जर त्रास झाला तर त्या त्रासाचे परिणाम अनेक परिवारांवरती होताना आपण समाजामध्ये बघतो. अनेक लोक कष्ट करता, संघर्ष करता, पण तरी त्यांच्या जीवनामध्ये यश प्राप्त होत नाही. तर मग का होत नाही याचं उत्तर अजूनही त्यांच्याकडे नाही आहे. विज्ञानाने जे दिसत नाही ते अमान्य केलं की मन दिसत नाही, बरोबर आहे, मन दिसत नाही म्हणून तुम्ही अमान्य केलं. तुम्हाला मेंदू दिसतो, मेंदूतल्या पेशी दिसता, मेंदूमध्ये निर्माण झालेले विचार दिसू शकत नाही आणि दिसत नाही याचा अर्थ मेंदूमध्ये विचार येत नाही असा होत नाही. विचार म्हणजे थॉट्स, ते विचार अजूनही कोणत्याच कॅमेऱ्यात दिसले नाही, मायक्रोस्कोपमध्ये सुद्धा ते विचार दिसत नाही. मग दिसत नाही म्हणजे नाहीत का? आहेत. आणि म्हणूनच नेहमी म्हटलं जातं की जिथं विज्ञान संपतं तिथून अध्यात्म चालू होतं. विज्ञानाने जेवढे आविष्कार लावले तेवढे सगळे मानवी उपयोगाचे आहेतच आहे, पण मानवी उपयोगाबरोबर मानवाच्या विनाशाचे सुद्धा ते कारण बनू शकता. आज आमच्या उधना नगरीमधून आज आमच्या कथेला आलेले आमचे भैया काका, भैया काकाच ना, हा, आम्ही वृंदावनला सोबत होतो. मजा आली होती का नाही? निवांत खायचं प्यायचं नाचायचं, आहे की नाही? विज्ञानाने मोबाईल निर्माण केला, चांगल्या कामासाठी निर्माण केला होता, पण मोबाईलमुळे काय काय घडायला लागलं हे काही सांगायची गरज नाही. पण याच्यात विज्ञानाचा दोष नाही, विज्ञानाने ते चांगल्या हेतूनेच तयार केलं होतं, मानवाने दुरुपयोग केला. अशा अनेक गोष्टी आहे की ज्या चांगल्यासाठी निर्माण केल्या होत्या, जसे की मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल, विमान असेल, रेल्वे असेल, यांनी मानवाला गती दिली पण आयुष्य कमी करून घेतलं. पूर्वीच्या काळी भूक लागायची तर खायला भेटायचं नाही, आता खायला भरपूर आहे पण भूक लागत नाही. पूर्वीच्या काळी शुद्ध हवेमध्ये लोक झोपायचे, आता एसी, कूलर, पंखे आले आणि हड्ड्या कमजोर करून घेतल्या. राजीव गांधींनी परदेशामध्ये अपमान सहन केला आणि बॉम्ब कसा बनवता याचं रसायन भारतामध्ये आणलं. या भारताच्या लोकांनी तोच बॉम्ब त्यांच्या खुर्चीच्या खाली लावून त्यांना मारून टाकलं. पण अध्यात्माने जे निर्माण केलेलं आहे ते फक्त मानव कल्याणच करतं. अध्यात्माने ज्या वस्तू निर्माण केल्या त्या मानवाचं कधी नुकसान करत नाही, कधीच नाही. आणि आज आपल्या श्रीमद भागवत कथेचा शेवटचा दिवस.
उद्या ठीक 9:30 वाजेला काल्याचं कीर्तन चालू होईल. जे 8 दिवस नाही आले, 7 दिवसापर्यंत ज्यांचं जमलं नाही त्यांना म्हणा कमीत कमी शेवटच्या दिवशी तरी चला. रविवार आहे आणि आपल्यासोबत आपली पाहुणे मंडळी, मित्र, परिवार सगळ्यांना उद्याच्या दिवशी काल्याच्या कीर्तनाला घेऊन या. आणि उद्या मात्र असं होणार नाही की भोंग्यातून आवाज येईल आणि महाराज गेल्यावर आपण जाऊ, असं करजा नका. खरं पुण्य तर त्यांना भेटतं जे महाराजच्या पहिले जाऊन बसता. शास्त्र आहे, जो गुरूंच्या नंतर जातो. खरंच अडचण असेल तर हरकत नाही, पण जर मुद्दाम तुम्ही केलं असेल ना की महाराज गेल्यावर जाऊ, पुण्य भेटणार नाही, लक्षात ठेवा. आधी गुरुचरणांची सेवा समर्पित करण्यासाठी आधी आपण गेलं पाहिजे. आणि तुम्ही आलात, असं वाटतंय आज पहिला दिवस आहे पण शेवटचा दिवस आहे, याला म्हणता वेळेची माया. तुम्हाला पहिल्या दिवशी मी आमच्या लोकांचा परिचय करून दिला नाही. ज्या ज्या लोकांना वाटतं ना की संसारामध्ये मुलं शिकले का मग सेटल होतात, मुलगी शिकली का सेटल होते, चांगला नवरा भेटला का सेटल होते, अशा लोकांसाठी आता हे 4 जण आमच्या स्टेजवर बसलेत. आता हे पहिल्या ठिकाणी आहेत भूषण महाराज, ते कीर्तनकार आहेत, कथाकार आहेत, त्यांची सुद्धा 1-1.5 करोडची प्रॉपर्टी आहे, 55-60 लाखाचा बंगला आहे, गाडी आहे, घोडी आहे, लग्न जमलंय. हा, आणि त्यांनी नर्मदा मैयाची पायी परिक्रमा पण केलेली आहे, साधक आहेत. ते जे वाजवतायत ना मामा, इथलं 70,000 नाही ते. हा, ते आमचे विशाल महाराज आहे, त्यांच्याकडे नाही म्हटलं तरी 22 लाखाची प्रॉपर्टी हातात आहे. त्यांचा जो तबला आहे ना तो 45,000चा आहे. इकडे आमचे हे, मी हे का सांगतोय तुम्हाला, त्यांची मोठायकी नाही सांगत या, पण एवढं असताना ते देवाच्या कामामध्ये साध्यापणाने परमार्थ करता, हे मला सांगायचंय. तुम्ही जे म्हणता ना आमनापुऱ्या शिकिराना, या शिकीचे नाटे पटेल हितेश महाराज, त्यांच्याकडे सुद्धा 3-4 करोडची प्रॉपर्टी भविष्यामध्ये जर विकली तर, पण विक जा नका. हा, आणि या आमचे बुलबुल वादक, यांचा तर विषयच नाही, मोठ्या मोठ्या महाराज लोकांबरोबर फिरणारे, पण आमच्याच भागात होते आणि मला ते आता मागच्या वर्षी सापडले. समाधान महाराज शर्मा, तुम्ही ऐकलं असेल की पहिले कथाकार आहे की हेलिकॉप्टरने फिरतात, त्यांच्यासोबत राहतात ते. 30-30 हजाराचं त्यांना पॅकेज असतं. पण एवढा पैसा असताना, आणि हे साऊंडवाले यांच्याकडे तर बेकार आहे, यांच्याकडे तर गणताच नाही आहे. पण एवढं असताना जर ही मंडळी परमार्थ करू शकते, मग 30, 40, 50 हजाराच्या पगाराच्या माणसाने कधी आम्हाला ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या तर आम्ही ऐकणार आहे का? अजून तर मी म्हणून सांगत नाही तुमले.
आणि म्हणून परमार्थ करत असताना जर तुमच्याकडे घर असेल, दार असेल, प्रोफेशन असेल, नोकरी असेल, चांगली बायको असेल आणि म्हणून जर तुम्हाला कथेत यायची लाज वाटत असेल तर मग तुम्ही आमच्या लोकांकडे बघितलं पाहिजे. हा, राजा परीक्षिती कसं वाटतंय आज? राजा परीक्षिती सांगतोय की असं वाटतंय मरून गेले माझे जन्म मरण. तक्षक नावाचा साप येणार आहे तुम्हाला आज मारायला. तेव्हा राजा परीक्षिती सांगतो, तक्षक नावाचा साप हा फक्त निमित्त आहे. मी पहिल्या दिवशी कथा ऐकली त्या दिवशी मरून गेलो होतो. हे आता शरीर जिवंत आहे. आता साप चावला काय आणि मी पडलो काय आणि गेलो काय, मला फारसं दुःख राहिलं नाही. याला म्हणतात स्थित प्रज्ञ अवस्था प्राप्त होणं, की ज्या दिवशी आलं त्या दिवशी मी जाणार आहे. आज आम्हाला त्या येशू महाराजने एक विषय सांगितला. शिरपूरला माझी कथा होती, मुलाला MBBS करायचं होतं आणि प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की याच्याबद्दल काहीतरी सांगा. त्या मुलाला बघून मी फक्त एक वाक्य माझ्या मुखातून निघालेलं होतं की मला वाटत नाही. आज त्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला, दोन मुलं होते आणि तो मुलगा आपल्याला सोडून निघून गेला. मी बोलताना फार विचार करतो. तदत पदम तत्परिमार्गतव्यम यस्मिन गतानं निवर्तन्ते भूयाः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्य यतः प्रवृत्ती प्रसुता पुराणे. जी माया मोह निर्माण झालेली ना अर्जुना, याच्यात दूर राहिलं पाहिजे. निर्माण मोहाजित संग दोषा, मोहामुळे दोष निर्माण होऊ शकतो. अध्यात्म नित्य विनिवृत्त कामा द्वंद्वैर्विमुक्ता सुख दुःख संधे गच्छन्ति मूढा पदमेव तत्. आणि मग जे दिसतं ते असतं का? न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावका यद्गत्वा न निवर्तन्ते तदात्मं परमं ममः. आता युद्ध प्रसंग सांगतो, युद्धामध्ये कोण कसं मेलं ते सांगतो आणि तुमची रजा घेतो. राजा परीक्षितीने सांगितलं, आता मला अनेक ऋषींच्या घटना तुम्ही सांगितल्या, अनेक मन्वंतराच्या कथा सांगितल्या, देवाचे अवतार सांगितले, कोणाला कसा शाप मिळाला, कोणाचा कसा उद्धार झाला, हे सगळं तुम्ही मला सांगितलं. आता मला माझ्या पांडवांचा आणि कौरवांच्या मध्यस्थीचा जो प्रमुख वाद होता तो मला ऐकायचा आहे.
ज्या वेळेला द्रौपदी मातेचा अपमान झाला भर सभेमध्ये आणि जेव्हा दुर्योधनाने सांगितलं की आ आणि माझ्या मांडीवर बहीस, त्याच दिवशी महाभारताला खऱ्या अर्थाने युद्धाची सुरुवात झाली होती. पण शेवटचा पर्याय म्हणून श्रीकृष्ण परमात्म्याने पांडवांना एक सल्ला दिला होता, हे पांडवांनो, शेवटपर्यंत अहिंसेची बाजू धरा, शेवटपर्यंत शांतता मांडा, शेवटपर्यंत सहन करण्याचा प्रयत्न करा. आणि आता तुम्ही अनेक प्रयत्न केले, आता शेवटचा प्रयत्न मी करतो. आणि कृष्ण परमात्मा विराट सभेमध्ये जाऊन बसले. सगळे कौरव बसलेले होते. पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, धृतराष्ट्र, अंगद राजा, कर्ण, दुर्योधन, दुःशासन, शकुनी, सगळेचे सगळे बसलेले होते. कृष्ण परमात्म्यासाठी विशेष आसन निर्माण केलं गेलं. आणि कृष्ण परमात्म्याने जास्त घाई न करता, कुठल्याही प्रकारची परळ न पाडता मी कशासाठी आलो हे सांगण्यासाठी सुरुवात केली. ज्या कामासाठी ज्या ठिकाणी जाल ते काम पहिले करा आणि तिथं गेल्याच्या नंतर जर तुम्ही मूळ कामाला लवकर सुरुवात केली नाही तर तुमचं काम न होण्याचे चान्सेस वाढतात. गेल्या गेल्या 2 मिनिटात आपण कशासाठी आलो याचं कारण समोरच्याला सांगितलं गेलं पाहिजे आणि जर त्याची मनस्थिती असेल तर मग त्याला ती गोष्ट समजावून सांगितली पाहिजे. कृष्ण परमात्म्याने सांगितलं, मला माहिती आहे युद्धाचे पुकारे झालेले आहेत, पण शेवटचा प्रयत्न म्हणून मी पांडवांकडून आलेलो आहे. हे युद्ध जर थांबलं तर बरं होईल. युद्धामध्ये कौरव मेले काय आणि पांडव मेले काय, शेवटी तुम्ही सगळे एकाच वंशाचे आहात. तुमच्याच घरातल्या बाया विधवा होतील आणि या भरत वंशाला फार मोठा एक कलंक लागेल. पांडवांना फार काही नकोय, पांडवांना फक्त या भारतवर्षातले फक्त 5 गावं द्या. किती गावं द्या? 5च गावं द्या. मी पांडवांना समजवतो. आता काही लोकांचं असं म्हणणं होतं की 5च गावं मागितले होते, देऊन टाकायला पाहिजे होते. तर कृष्ण आहे तो काही वेळा नाहीये. 5च गावं मागितले होते म्हणजे त्याने काही खेळेने मागितले होते. असे 5 गावं मागितले होते का ते 5 गावं पांडवांना दिल्यावर भारतात काही शिल्लक राहत नव्हतं, कारण युद्ध करायचंच होतं. अहिंसा परम धर्मो धर्मो हिंसा तथैव च.
ज्यांनी पाप केलंय त्यांना तर दंड द्यायचाच आहे, पण इतिहासामध्ये असं व्हायला नको की कृष्ण परमात्मा असताना एवढं पाप कसं झालं. म्हणून शहाण्या माणसांनी शेवटपर्यंत शांतीचा मार्ग धरला पाहिजे. आणि जर शांतीच्या मार्गाने समोरचे व्यक्ती ऐकत नसेल, विनाश. विनाशाय च दृष्टितां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि मग दुर्योधन उठला, तो कोण आम्हाला सांगणारा? कृष्ण परमात्म्याने असं सांगितलं, मी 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 कोण आहे माहिती तुम्हाला? अहम वैश्वानरो भूत्वा प्राणा प्राण समायुक्तम. मी ब्रह्मांडाचा नायक आहे, मी भक्त करुणावत्सल आहे, मी जगाला निर्माण करणार आहे आणि मीच जगाचा नाश करणार आहे. आणि त्या दुर्योधनाला राग आला, म्हणजे तू आम्हाला निर्माण केलंय? हो, मी सर्वांना निर्माण केलंय. आणि मग दुर्योधनाने सांगितलं, पकडून घ्या याला, बांधा. आणि मग कृष्ण परमात्मा उभे राहिले आणि विराट स्वरूप निर्माण झालं. आणि मग ते विराट स्वरूपाचं दर्शन फक्त भीष्माचार्यांना मिळालं. गोपाल कृष्ण
भगवान की जय.